आता भगिनी मंडळी, धन्यवाद. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळी दोन्ही वादकांकरता आणि संपूर्ण गायनाचार्य मंडळी करता. कोण म्हणतो माणसं नाचू शकत नाही? अरे हे 727 वर्षाची ताकद आहे या संप्रदायाची. डीजे बीजे कुठं काढलं याच्या पुढं? म्हणून तिकडं नाही इकडंच. लोकांतात नाचता येत नसेल दरवाजा बंद करून नाचायचं, पण नाच अटकणं माणसं मरून राहिले. नाचण्याने माणसाचं मन हलकं होतं आणि गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं. दोन्ही गोष्टी आपल्या जीवनात ठेवा. हाच आपल्या संतांनी दिलेला आनंदाचा भाव. अरे सर्वसामान्य कुटुंबातलं पोरग आज त्याच्या माध्यमातून जर हा पिंगळा नावाचा प्रकार, पिंगळा नावाचं आपलं प्रकरण घराघरापर्यंत जात असेल तर तो मुक्ताबाईचा प्रसाद आहे माझ्या जीवनात. मी त्या दिवशी त्या टाकळी विंचूरला कीर्तन केलं नाशिक जिल्ह्यात. कीर्तन झालं आणि गाडीत बसलो. आमचे एक मित्र आहे त्यांच्या घरी बसलो गाडीत, त्यांच्या घरातून गाडीत बसलो. एक छोटी पोरगी तिच्या आईचं बोट धरून चाललेली लासलगावला. त्या पोरीनं मला पाहिलं, ती तिच्या आईला म्हणते, आई बघ गाडीत पिंगळा बसलाय. तिनं मला पाहिलं आणि ते मी ऐकलं. म्हटलं आपलं जीवन सफल झालं गड्या, दुसऱ्या देवाला काही मागायची गरज नाही. अहो, माझ्यासारख्या पोराकडे पाहून जर आपल्या पोरांना संत प्रकरण आठवत असेल तर हा आपल्या जीवनाचा विजय आहे. दुसरं काय मागता देवाला? आता हौस नाही राहिली अशी की यानं बोलावं त्यानं बोलावं याच मोठं. आता फक्त असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मुलांनी मुलींनी मैथिली ठाकूर नावाची उत्तर भारतातली गायिका जर तिची माळ 50 फुटाहून दिसत असेल तर कीर्तनात बसलेल्या प्रत्येक मुलीच्या गळ्यात तुळशीची माळ दिसली पाहिजे. आणि कीर्तनात बसलेल्या प्रत्येक मुलाच्या गळ्यात नुसत्या टाळ्या वाजवायच्या नाही तरुणांनी, माळ घालायची, हरिपाठाला यायचं. काय लाज आहे आपल्याला आपल्या स्वामींच्या उत्सवामध्ये टाळ घेऊन नाचायला, गायला, उड्या मारायला. अरे हसू द्या लोकांना, जग हसल्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, त्रास आहे, कष्ट आहे आणि विरोध करणारी माणसं आहे त्यांना समजून चालावा आपला प्रवास योग्य आहे. आणि ज्याच्या जीवनात संघर्ष नाही, कष्ट नाही, त्रास नाही, सगळी माणसं हा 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 करणारी आहे, तुम्ही म्हणाल तसं करणारी आहे. समजावं आपला मार्ग बदलला पाहिजे. आपण चुकीच्या लोकांमध्ये राहतोय, चुकीच्या रस्त्याने जातोय. दररोज माणसाला अडचणी असाव्या काहीतरी. सकाळी उठलं की अडचण असावी आणि त्या अडचणीचा सामना करण्याची शक्ती ज्ञानोबाराय तुकोबारायांनी आपल्या मनगटात द्यावी. जगातली वादळं निर्माण करण्याची शक्ती मनगटात असावी आणि अंतःकरणातलं वादळ शांत करण्याची शक्ती अंतःकरणात असावी. बाहेरचं वादळ आपण मनगटावर निपटवू शकतो, पण आतली वादळ जीवन उद्ध्वस्त करतात. आतलं वादळ शांत व्हावं असं जर वाटत असेल तर तेनेची पंथे चालो जाता न पडे गुंता कोठे काही. काही अडचण तुम्हाला येणार नाही. तुम्ही जर गेलात तर त्या मार्गाला मिळालेले संत ते कसे आहेत, त्या मार्गाची वाट ज्यांनी रोवली, पायाभरणी ज्यांनी केली, त्यांचं उदारत्व महाराज विशेषणातून पटवून देतात.